त्यांचं म्हणणं होतं की अजितदादा त्याही वेळेला अर्थमंत्री होते, लक्षात घ्या, आणि आताही अर्थमंत्री आहेत. सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे तो सामाजिक न्याय खात्याला दिला जात नाही. आताचेही सामाजिक न्याय मंत्री असं म्हणतायत की आमचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीला वळवला जातो.
सुप्रीम कोर्टानं अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे बावीस साली जो निर्णय दिलाय की मागासवर्गीयांचं जे आरक्षण आहे ते टर्न डाऊन करता येणार नाही. ते
जिंदाबाद, जिंदाबाद. अर्थसंकल्पातला आमचा वाटा मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अर्थसंकल्पातला आमचा वाटा मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अर्थसंकल्प. आज आझाद मैदानामध्ये All India Backward Classes Employees Federation, म्हणजे याला आम्ही I B C F म्हणतो, या I B C एफची दोन हजार सतराला स्थापना झाली. पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या अनुषंगाने ही I B C एफची स्थापना झाल्यानंतर गेले आठ वर्ष सातत्याने समाजाचे प्रश्न घेऊन आम्ही या आझाद मैदानामध्ये आंदोलन करत आहोत. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल, या आझाद मैदानामध्ये काही विद्यार्थी फेलोशिपसाठी फेलोशिप मिळत नाहीत, स्कॉलरशिप मिळत नाही, परदेशी शिक्षणासाठी लागणारी स्कॉलरशिप मिळत नाही, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम केलेले आहेत, फ्रीशिपमध्ये मोठे प्रॉब्लेम केलेले आहेत, मोठमोठ्या प्रमाणावर खाजगी शाळा, खाजगी युनिव्हर्सिटी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथलं रिझर्वेशनच संपुष्टात आलेलं आहे. अशा सगळ्याच गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टी करत असताना एक बाब आमच्या सगळ्यांच्या लक्षात आली. सत्तरच्या दशकामध्ये अनुसूचित जातीवर मोठ्या संख्येने अन्याय अत्याचार झाले होते आणि त्याची दखल घेऊन राज्याच्या सरकारने त्या काळातल्या विधिमंडळाचे विधान परिषदेचे अध्यक्ष सभापती त्या काळातले वि स पागे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. अस्पृश्यांचा अनुसूचित जातीचा विकास व्हावा, प्रगती व्हावी, त्यांना मुख्य प्रवाहात आणता यावं यासाठी काय करता येईल हा त्याच्यातला हेतू होता आणि त्यांनी जवळपास नव्याण्णव शिफारशी त्याच्यात केलेल्या आहेत आणि त्या शिफारशीच्या अनुषंगाने पंच्याहत्तर साली त्यांचा जो अहवाल आहे तो विधिमंडळात सादर केला गेला. शहात्तर साली विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये त्याच्यावर चर्चा झाली आणि एकवीस जून एकोणीसशे एकोणऐंशी साली शासनाने जी आर काढला, म्हणजे ज्याला आपण शासन निर्णय म्हणतो, त्या जी आर मध्ये अर्थसंकल्पातला, राज्याच्या अर्थसंकल्पातला पंधरा टक्के वाटा अनुसूचित जातीच्या विकासासाठी बाजूला ठेवण्याचा निर्णय झाला. परंतु गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष आपण पाहतो आहोत, मधल्या काळामध्ये चंद्रकांत हांडोरे हे सामाजिक न्याय मंत्री होते, त्याही काळामध्ये त्यांचं म्हणणं होतं की अजितदादा त्याही वेळेला अर्थमंत्री होते, लक्षात घ्या, आणि आताही अर्थमंत्री आहेत.
सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे तो सामाजिक न्याय खात्याला दिला जात नाही. आताचेही सामाजिक न्याय मंत्री असं म्हणतायत की आमचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीला वळवला जातो, वेगवेगळ्या योजनांना वळवला जातो. त्यामुळे आमच्या ज्या स्कीम्स आहेत, आमच्या ज्या योजना आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपच्या असतील, फ्रीशिपच्या असतील, परदेशी शिक्षणाच्या असतील, फेलोशिपच्या असतील, दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना असेल किंवा वेगवेगळे उद्योगधंदे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्यासाठी जे उद्योग उभारायला पाहिजे त्याच्यासाठी जो निधी द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या होत नाहीत. त्याच्यामुळे आज जी प्रगती व्हायला पाहिजे, आजही मोठ्या संख्येने अनुसूचित जातीच्या लोकांच्यावर अन्याय चालू आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये तो अन्यायही सुरू आहे. पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भात दोन हजार एकवीस ला अजितदादा उपमुख्यमंत्री असताना, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक जी आर काढला. त्या जी आर मुळे आज अनुसूचित जाती जमातीच्या आणि भटक्या विमुक्त जमातीच्या लोकांचं पदोन्नतीतलं आरक्षण थांबलं. कित्येक लोक आरक्षण मिळायच्या म्हणजे पदोन्नती मिळवण्याच्या आधीच रिटायर झालेले आहेत. हा सगळा अन्याय राज्य सरकारने पुरस्कृत केलेला अन्याय आहे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांना आमचं विनंती आहे, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे. त्यातले एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला मुख्यमंत्री असताना सामाजिक न्याय मंत्री होते. सामाजिक न्याय खात्याचे जे योजना आहेत याची त्यांना चांगली कल्पना आहे. आणि म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून आजच्या ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की त्यांनी अनुसूचित जातीचा जो वाटा आहे हा आमचा पंधरा टक्के वाट्याचा जो जी आर निघालेला आहे एकोणीसशे एकोणऐंशी साली एकवीस जूनला, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. तो पैसा त्या खात्याला दिला तर त्या खात्याच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या समाजातल्या लोकांच्या विकासाला निश्चितपणे वाव मिळू शकतो. आणि पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भात अजितदादांनी काढलेला जी आर हा रद्द करावा आणि नव्याने अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातीच्या लोकांना पदोन्नतीतलं आरक्षण मिळावं याच्यासाठी नव्याने जी आर काढण्यात यावा अशी या ठिकाणी मी मागणी या आमच्या आय बी सी एफच्या वतीने आपल्याला करतो. त्यासाठी आज आमचं हे धरणे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे सुरू आहे. आपण आमची या ठिकाणी दखल घेतली, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा पदोन्नती आरक्षण यामध्ये अबकडा सुप्रीम कोर्टानं केलं.
विजय.
त्या सुप्रीम कोर्टात केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतलाय, एक समिती निर्माण केली. त्या समितीमध्ये एकाच जमातीची माणसं गेली, जात ज्याचा अबकडा करायचं आहे त्या सगळ्यांच्या पर्यंत देणं गरजेचं आहे, ते दिलं गेलेलं नाही. त्याचाच जी आर रद्द करा असं म्हणतोय. सुप्रीम कोर्टानं अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे बावीस साली जो निर्णय दिलाय की मागासवर्गीयांचं जे आरक्षण आहे ते टर्न डाऊन करता येणार नाही, ते दिलं पाहिजे, बहाल केलं पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे पंचवीस मे दोन हजार चारचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय सरसकट त्यांनी रद्द केला आहे. तो न करता यामध्ये जे पॅरामीटर दिलेले आहे सुप्रीम कोर्टानं त्याचे करून ते तो जो जी आर आहे तो जी आर दुरुस्त करावा. दुसरा आता जर सात मे दोन हजार एकवीसचा जो मराठा आरक्षण संपल्यानंतर हे जो मागासवर्गीयांना पदोन्नतीतलं ॲडव्हान्स पद्धती द्यायला पाहिजे, ती इतर जनरल लोकांना द्यायला लागली. मागासवर्गीयांच्यावर गळचेपीत चालली, जी संविधानाने मिळाले जे अधिकार आहेत ते काढून घ्यायचं काम चालू आहे. आणि त्यामुळे ही जी सगळी प्रक्रिया चालू आहे ही प्रक्रिया कुठेतरी थांबली पाहिजे. आणि संविधानाचे मालक तुम्ही, संविधानाचे चालक आहात, तर त्यामुळे संविधानाच्या चालकानं म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा बिहार सरकार यांनी वेळेतच या मागासवर्गीयांच्या बहुजनांच्या जे चोवीस मागण्या आम्ही केल्यात त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की हे सगळं सांगण्यासाठी आमची एक बैठक घेण्यात यावी. बैठक घेऊन सविस्तर त्याच्याबद्दल काय करायचं, आम्ही म्हणत नाही की कुणावर अन्याय करा आणि कुणावर काय करा, परंतु ज्यांना संविधानिक अधिकार आहेत त्यांना तर ते दिलं पाहिजे, अशी आमची रास्त मागणी आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारनं जास्तीत जास्त लक्ष गरीब आणि मागासवर्गीय लोकांच्याकडे द्यावं. आणि जो निधी जो डायव्हर्ट करायचं काम चालू आहे, S C S T D T N टीचा जो निधी डायव्हर्ट करायचं काम चालू आहे आणि नाव फक्त महिलांच्यासाठी म्हणतंय, परंतु ती जी गोष्ट आहे ते त्यांना जो वाटा संविधानातला वाटा जो आहे, अर्थसंकल्पातला वाटा जो पंधरा टक्केचा आहे तो देणं गरजेचं आहे. आणि तो कोणत्या ना त्याच्यासाठी कायदा होणं गरजेचं आहे, तो कायदा करावा आंध्र प्रदेश आणि त्यासाठी. धन्यवाद. जय भीम, जय भीम.